समाजाचा अविभाज्य घटक असून देखील सतत वंचित राहिलेला एक समाज म्हणजे किन्नर समाज. आज किन्नर समाजातील काही जण उच्च शिक्षण घेऊन पोलीस, शिक्षिका यांसारख्या मानाच्या पदावर विराजमान होऊन कार्यरत आहेत, तर काही समाजसेवेत देखील आपलं जीवन वाहताना पाहिलंय. मात्र यातील काही जण कमी शिक्षित असल्यानं त्यांना सिग्नलवर भीक मागावी लागते, तर काही वेश्या व्यवसायात उतरलेल्या दिसतात. अशातच आता या घटकाला समाजात समाविष्ट करून स्वावलंबी बनवण्यासाठी नवी मुंबई पालिकेतर्फे एक आशेचा किरण मिळाल्यानं त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहून जगण्याच्या आशा पल्लवित झाल्यात.
मोठ्या मोठ्या ठिकाणी आणि तिथे बसून सुद्धा हे करू शकता तुम्ही. बाकी कटलरी आयटम्स आहेत, ते सुद्धा करू शकता.
पार्लर आहे, भरपूर आहे, घर उद्योग आहे, योगाला पण आहे.
पार्लर, भरपूर योगा आहे. सो तर अशी जे काही प्रोफेशन आहेत की त्या प्रोफेशनमध्ये तुम्हाला बाहेर येण्याची सुद्धा गरज राहत नाही, तुम्ही तिथे बसून सुद्धा हे व्यवसाय करू शकता. असे व्यवसाय आम्ही आयडेंटिफाय करतो. तुमच्यासाठी काही रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स सुद्धा काही करता आले, कारण नाही म्हटलं हाँ, मुझे पता है.
लिए घर इम्पोर्टेंट है, क्यों? क्योंकि हम लोग रहेंगे तभी कहीं पे भी जॉब
नहीं नहीं नहीं,
वो
कर सकते हैं।
घर भी और ये
तभी तभी तो मैंने बताया
क्योंकि
रास्ते पे नहीं आने का.
रास्ते पे नहीं.
अभी हम लोग रेंट पे अगर रहते तो वो भी वहाँ पे प्रॉब्लम होता है कि बोलो हम लोग को रूम नहीं देते कि आप लोग ट्रांसजेंडर हो, हम लोग
हाँ, नहीं नहीं, वो नहीं
और
रूम नहीं
नहीं नहीं हम
रूम दिया तो
देंगे.
अलग
और ये देखो
भी
अलग अलग
ये,
डबल टिबल भाड़ा लेते हैं.
नहीं, हम अलग एक घर सोसाइटी बनाएंगे, वहाँ हाउसिंग कॉम्प्लेक्स बना देंगे.
हाँ,
जितने लोग हैं उसका एक सर्वे करके करेंगे.
चला, ओके.
जी सर.
दादा, एक मिनिट.
आम्हाला बचत गटासाठी थोडं.
एक मिनट,
तसंच या घटकाशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अनिश बाबर यांनी.
किन्नर, हिजडा अशा अनेक नावांनी ओळखला जाणारा एक समाज आहे जो अजूनही माणुसकीपासून लांब राहिलेला आहे, वंचित राहिलेला आहे. त्यांची अपेक्षा फक्त एकच असते की आम्हाला फक्त माणूस म्हणून जगू द्या, असा समाज आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया की अं, ताई काय सांगाल की काय तुमच्या समस्या आहेत? आज तुम्ही आयुक्तांना भेटलेला आहात, तर त्यांनी काय तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे की जेणेकरून तुम्ही स्वतःच्या पायावरती उभे राहाल?
नमस्कार, माझं नाव अनिता वाडेकर आहे आणि मी किन्नरमा ट्रस्टची ॲज अ सेक्रेटरी काम करते आणि गेल्या वीस वर्षापासून आमची ट्रस्ट ही किन्नरांवर काम करत आहे. लॉकडाऊनमध्ये आम्ही खूप राशन वाटप केलं आणि आमच्याकडे जे काय होतं ते आम्ही समाजाला दिलं, जे समाजाकडून आम्हाला भेटलेलं. आणि आम्हाला पण हे आश्वासन आहे का समाजाने आम्हाला प्रेम करावा आणि आमच्यासाठी सरकारने काहीतरी योग्य ते मार्ग काढावा. आमच्यासाठी घरं नाहीयेत, आम्हाला रेशन कार्ड नाही आहेत, आम्हाला टी जी कार्ड नाही आहे, I D card नाही आहेत. भरपूर ठिकाणी आजही कोणत्या ट्रान्सजेंडर लोकांना लई त्रास होत आहे. त्यासाठी मी सरकारना विनंती करते का सरकारने लवकरच लवकर आमची मागणी करावी का आम्हाला शेल्टर होमसाठी ती जागा आम्ही मागत आहे ती द्यावी. आणि खूप खूप आभार आहे सरकारचा. Please help us.
आणि आयुक्तांनी तुम्हाला एक अ, मार्गदर्शन केले की तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी घरगुती जे काही म्हणजे ब्युटी पार्लर्स असतील किंवा अ, शिवणकाम असेल त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन केले, प्लस तुम्हाला एक वेगळी तुमची एक सोसायटी निर्माण करण्यासाठी पण सांगितलं, त्याबद्दल काय नेमकं सांगितलं आयुक्तांनी?
मी आयुक्तांचं मी खूप खूप आभार करत आहे आणि जे शिकलेले आहे त्यांना तर नक्कीच नोकरी भेटली पाहिजे आणि ज्यांच्यामध्ये कला आहे त्यांची कला अशीच आहे. गेले किती वर्षापासून आमचे ओल्ड ट्रान्सजेंडर आहे ते बिचारे रस्त्यावर, आश्रमामध्ये कुठं कुठं त्या लोकांचं लई हाल झालेला आहे. तर आयुक्तांनी जे त्यांच्यासाठी विचार केला ते खूप चांगलं आहे. जर मला पार्लरचं काम येत आहे आणि मी पार्लरचा कोर्स केला आहे तर मी त्यासाठी नक्कीच आयुक्तांबरोबर मदत करल आणि मी स्वतःच्या पायावर उभी राहीन, पार्लर चालवल, कुकिंग करल. जे आमच्यामध्ये जी कला आहे ती कला आम्ही आमच्यामध्ये दाडून डपून ठेवणार नाही. ते समाजासाठी आम्ही बाहेर आणणार आणि समाजासाठीही काम करणार.
नक्कीच आपण पाहिलं की ट्रान्सजेंडर समाज हा आता उच्च शिक्षित झाल्यामुळे कोण पोलीसमध्ये आहे तर कोणी उच्च अ, शाळेमध्ये शिक्षिका वगैरे आहेत, त्यांची सुद्धा ही एकच मागणी आहे की आम्हाला आमच्या पायावरती उभं करा, आम्ही अ, आमचंही शिक्षण झालेलं आहे, जे त्या कॅपेबल असतील तेवढं त्यांना त्यांचं पुनर्वसन करावं. Anish Babar, Navi Mumbai, Maharashtra news twenty four.
Bureau report, Maharashtra news twenty four.